ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज येते. पिंपरी चिंचवडमध्ये S V S S V S कंपनीला भीषण आग लागली आहे. या आणि आगीत सात जणांचा होरपळून मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सॅनिटायझर बनवणाऱ्या कंपनीला ही भीषण आग लागलेली आहे. पिंपरी चिंचवडमधली एस व्ही एस कंपनी, या कंपनीमध्ये अनेक कामगार काम करत होते. दहा ते पंधरा कामगार अजूनही या आगीत अडकल्याचं कळतंय. त्यांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. JCB च्या साहाय्यानं काही मजुरांची सुखरूप सुटका तिथून करण्यात आलेली आहे. तर सात जणांचा या आगीत आतापर्यंत होरपळून मृत्यू झाल्याचं कळतंय. अग्निशमन दलाच्या गाड्या तिथं पोहोचलेल्या आहेत आणि शर्थीचे प्रयत्न त्यांच्याकडून केले जात आहेत. तीन अग्निशमन दलाच्या गाड्यांच्या माध्यमातून हे बचाव कार्य तिथं सुरू आहे. पण दुर्दैवाची बाब म्हणजे आतापर्यंत या आगीत सात जणांचा होरपळून मृत्यू झालाय. सॅनिटायझर बनवणारी ही कंपनी असल्याचं कळतंय. पिंपरी चिंचवडमधल्या या एस व्ही एस कंपनीमध्ये अनेक मजूर काम करत होते आणि त्याचवेळी ही भीषण आग लागली. याचसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण ब्रेक नंतर मुलुख महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच बातमीचे अपडेट्स. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.